लहान मुलाला.
डोळे बंद करा आता.
बंद करा.
डोळे बंद, चित्त स्थिर. हातपाय जबरदस्त दुखात्यात ना?
माझे
हा,
हातपाय दुखतात का?
हा, मग हातपाय थरकच होऊ राहिलं ना.
दोघांचे दुखात्यात.
माझे नाही कंबर.
कंबर दुखते तुमची.
हा, नाही खाली पाय
आता जर पायाला गोळा आहे म्हणजे
बर.
गोळा केवढा आहे?
पायाला गोळा नाही, ती ऑपरेशन व्हायले खाली तळ पायाला, ते बरंच व्हायला 1.5 वर्ष झाले बाबा.
हां, बर. डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं बाकी कमाल केलेली आहे. संपूर्ण शरीरामध्ये नसा नसामध्ये प्रवेश केलेला आहे. रोमा रोमामध्ये प्रवेश करून जी काही पीडा होती ती सर्व पीडा शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. स्मरणरूपी स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. बाथरूमला जावं लागतं रव रव
बाथरूमला जास्त जावं लागतं ना?
नाही
नाही,
नाही.
बाथरूम
नाही ना?
डोळ्याला पण दिसत नाही साईड.
आणि एवढ्या 8 दिवसात
दत्त कृपा होईल. शरीरामध्ये जी काही पीडा आहे दत्त कृपेने पूर्णपणे कमी. शरीर दुखायचं बंद झालं बघा, मोकळं झालं पूर्ण.
हात वर घ्या दोघांनी.
चालून बघा,
हात वर करा दोन्ही.
दोन्ही वर करा, खाली उठून बसून बघा. आईच्या मणक्यात गॅप सांगितलं नाही.
नाही नाही, त्यांचं काही नाही सांगितलं, फक्त माझं सांगितलेलं गुडघ्यांमध्ये घ्या.
तुमचं तुमचं तुझं सांगितलं गुडघ्या.
हां, चालून बघा, शरीर मोकळं झालं.
चालून बघा.
लांब चालून बघा.
या इकडं.
यांना सांगू राहिलो मी, ते पाहूनच नाही राहिले, लक्षच नाही.
त्यांना दिसायला कमी.
हो, त्यांना हातात धरा.
या इकडं.
शरीर मोकळं झालं बघा,
या मागं सरका.
हलकं वाटतं का बघा.
या पुढे या.
हलका वाटतं का तुम्हाला? सांगा, दिसायला कसं वाटतं? दिसतं का सांगा बाबांना.
नाही, कमीच आहे दिसायला.
शरीर पूर्ण मोकळं झालं बघून घ्या.
शरीर मोकळं झालं पहिल्यापेक्षा तुमचं.
शरीर.